तर आजचा व्हिडिओ आपला आहे दिवाळीची पूजा. मी पूजा मांडणी कशी केली हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण बघूया आता आजची दिवाळीची साधी सोपी एकदम अशी मी पूजा मांडलेली आहे. साधी आहे माझी पूजा, तर बघू शकता. आणि आजचा माझा लुक कसा दिसतो हे पण सांगा. तर चला बघूया आज आपण दिवाळीची पूजा. बघू शकता अशा प्रकारे मी लक्ष्मीपूजन अजून झाले नाही, माझी पूजा मांडलेली आहे मी इथे. तर बघू शकताय इथे बघा मी ह्या लक्ष्मी मातेची आणि गणपती बाप्पांची मूर्त आणलेली आहे, ती इथे मी ठेवलेली आहे. तसंच वटीचं सामान आपल्या सवासणीचं लेणं हे वटीचं सामान आहे. तर बघू शकता याच्यामध्ये सर्व आहे. बघू शकता एक खणी आणि बांगडी, काळी पोत, आरसा काय असतं ते सगळं वटीचं सामान आपलं इथे मी आणलेलं आहे. तसेच हे बताशे जे लक्ष्मी मातेला आपण खाऊ देतोय तो बघू शकता इथे मी हे दोन भरलेले आहेत. बघू शकता पूजेला झाडू आणि इथे लक्ष्मी मातेचा फोटो आहे, कुबेर कुबेर आहेत, कुबेर हे आहेत. तसेच गणपती बाप्पा, सरस्वती माता आणि विष्णू भगवान यांची प्रतिमा आहे. तर बघू शकता इथे मी अशा प्रकारे आणि इथे मांडलाय मी कलश. कलश हा अष्ट अष्टकमल काढलेला आहे तांदळाने. मी इथे अष्टकमल काढला आणि त्याच्यावर आपला कलश स्थापित केलेला आहे. तसेच बघू शकता इथे इथे माझ्याकडे ही मूर्त आहे की ज्या नाणं आहे की त्या नाण्यावर लक्ष्मी माता आणि गणपती बाप्पा यांची बघू शकता यांची प्रतिमा आहे बघा. तसेच इथे ज्ञानेश्वर माऊली सुद्धा आहेत बघू शकता. ते झाडू ठेवलेला आहे मी पूजेला. आणि ते बघू शकता इथे मला हे दोन नाणे पण भेटलेले आहे काल आणि एक परवा धनत्रयोदशीच्या दिवशी एक आणि छोटी दीपावली म्हणजेच आपल्याकडं आमच्याकडं त्याला पहिलं नहान असं म्हणतात दिवाळीचं. त्या दिवशी मला दहाचा डॉलर मिळालेला आहे. तर बघा याच्यावर लक्ष्मी मा वैष्णवी माता आहे बघू शकता बघू शकता याच्यावर वैष्णवी माता आहे पाच रुपयाच्या नाण्यावर सुद्धा. आणि तसेच हे दहा रुपयाचं नाणं आहे याच्यावर सुद्धा वैष्णवी माता आहेत.
बघा याच्यावर पण वैष्णवी माता आहे, बघू शकता. हा दहाचा डॉलर हा मला काल भेटला आणि तो पाचचा डॉलर तो मला का परवाला भेटलेला आहे. तर अशा प्रकारे माझ्याकडे दोन नाणे आहेत. आणि तसेच इथे बघू शकता जो आपली धनसंपत्ती आहे ती सुद्धा मी इथे पूजेला ठेवलेली आहे. बघू शकता जे आपल्याकडे धन आहे, पैसा, दागदागिने असे तर मी इथे ठेवलेले आहे. इथे घेतले पूजेसाठी मी पाच फळे, तर बघू शकता इथे घेतले मी पाच फळे असे. आणि हे तर बघितलेच तुम्ही मा लक्ष्मी मातेच्या कवड्या, पिवळ्या कवड्या सात आणि हे पाच रुपयाचे नाणे आहेत, पिवळे नाणे आहेत, हे आहेत एकवीस, ते सुद्धा मी पूजेला ठेवलेले आहेत, बघू शकता. आणि हे आपल्या राशी, ज्या आपल्या घरामध्ये ज्या राशी आहेत ते आपण इथे धनाने भरलेले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे मी पाच राशी आणि हे अशा प्रकारे मी इथे सजावट केली आहे झेंडूच्या फुलांनी. तर बघू शकताय बघू शकताय आपल्याला पूजेमध्ये लागणारे महत्त्वाचे साहित्य पाच फळे, वटीचं सामान आणि जे आपण प्रसाद ठेवतो लक्ष्मी मातेला ते प्रसाद आणि लक्ष्मी मातेचे आणि इकडे गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा ठेवतात, कारण की आम्ही मुंबईला राहतो त्याच्यामुळं आम्हाला हे दोन्ही पण घ्यावं लागतात. गावाकडं लक्ष्मी मातेचीच मूर्ती घेतात आणि गणपती बाप्पा हे दोन पाने आणि सुपारी ठेवून ठेव करतात पूजेसाठी. तर बघू शकता इथे मी मंगल कलश, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही अष्टदल काढा, नसेल जमत तर साधे फक्त आपण रास टाका तांदळाचे थोडे तिथे टाकायचे आणि त्याच्यावर मंगल कलश ठेवायचा आहे. मंगल कलशला आपण पाच खाऊची पाने म्हणजेच नागेलीचे पाने, तसेच त्या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं म्हणजे जो जो शिक्का असेल तुमच्याकडे तो शिक्का टाकू शकता. हळदी कुंकू वाहून त्याच्यावर आपल्याला अशा प्रकारे नारळ ठेवायचा आहे, बघू शकताय. असा मी कलश स्थापित केलेला आहे. आणि ह्या राशी बघू शकताय. आणि हे बघा माझं मंदिर, देवाची पूजा, इकडं पण मी पूजा केलेली आहे. तिथे मी मंदिराला हार सुद्धा घातलेला आहे, बघू शकता. तिथे दिवे, इथे माझी सजावट मी अशी केलेली आहे दिव्यांची, पण मी दिवे आणखी लावलेले नाहीत, मला आता लावायचे आहे पूजेच्या टायमाला, माझी पूजा बाकी आहे. फक्त मी मांडणी कशी केली हे तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवत आहे. तर बघू शकताय अशा प्रकारे मी मांडणी केलेली आहे, बघू शकताय. एकदम सोपी मी अशी पूजा मांडलेली आहे, हे बघू शकताय. अशा प्रकारे लक्ष्मी मातेचे पूजन करायचे आहे आपल्याला. ते मी अगरबत्ती पण लावलेली आहे, तिकडे धूप दिवा बघू शकता हे जे आहेत ह्या पण त्या रेडीमेड आहेत, ह्या रेडीमेड आणलेल्या आहेत मी त्या. आणि ह्या आपल्या मातीच्या पणत्या आणि आपल्या ह्या तुपाच्या मी लावलेल्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे माझी पूजा मांडणी झालेली आहे.
तर इथे माझी पूजा मांडणी झालेली आहे.
तर आता आम्ही नेक्स्ट व्हिडिओ हा आम्ही पूजा केलेली हा नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे.
तर बघू शकताय किती छान प्रकारे अशी मी इथे सजावट केलेली आहे.
हा व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी एवढी पूजेची मांडणीच तुम्हाला दाखवत आहे.
आणि तुमच्याकडे कशी करतात पूजा ते सुद्धा मला कमेंट करून सांगा.
तर बघू शकता अशा प्रकारे आपली मांडणी झालेली आहे.
आमच्याकडे अशी पूजा करतात. तर बघू शकताय गावी वीस ऊस वगैरे लावतात इथं पूजेसाठी, पण इथे मुंबईला नाही लावत, म्हणून मी अशी पूजा करते.
इथे माझी पूजेची तयारी पूर्ण झालेली आहे.
तर बघू शकताय अशा प्रकारे मी इथे दिवे वगैरे लावलेले आहेत,
बघू शकता बघू शकता.
प्रज्वलित नाही केलेली मी आणखी. तर इथे आम्ही मिस्टर आणि मी इथे दिवे प्रज्वलित करत आहोत. तर बघू शकताय दोघांनी मिळून आम्ही हे दिवे प्रज्वलित केलेले आहेत लक्ष्मी मातेचे आज. बघू शकताय बघू शकता अशा प्रकारे आम्ही दिवे प्रज्वलित करत आहे. तर आमची पूजा, माझी पूजेची मांडणी कशी वाटली तुम्हाला हे सुद्धा मला सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे करतात ते मला नक्की सांगा. बघू शकताय इथे आमचे दिवे लावून झालेले आहेत. तर इथे मी करत आहे पूजा, पूजा करून घेत आहे. तर इथे चुनचुन खेळत होते, बघू शकताय. मी अगोदर कलशाची पूजा करून घेतली आहे, जो आपण कलश स्थापन केलेला आहे त्याची पूजा करून घेतलेली आहे. बघू शकता आमच्याकडे अशी पूजा करतात. ते मी सुपारीची म्हणजे गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे. बघू शकता इथे लक्ष्मी मातेची पूजन केले मी. अशा प्रकारे बघू शकताय.
आर्यन आणि चुनचुन ते लक्ष्मी मातेला नमस्कार करत आहेत. तर बघू शकताय. आणि चुनचुनला आज बरं नाही थोडं, त्याच्यामुळे थोडी ती निरागस आहे. तरी ती तिला असे पूजा वगैरे म्हटलं की तिला खूप छान वाटते, मजा येते तिला घरात असं काहीतरी नवीन विशेष असलं तर. इथे करत आहेत मिस्टर पूजा, बघू शकताय. अशा प्रकारे आम्ही इथे पूजन केलेलं आहे. सर्वांनी पूजा वगैरे करून घेतली. बघू शकता इथे मिस्टर आणि मी करत आहे लक्ष्मी मातेला नमस्कार. आणि बघू शकता अशा प्रकारे आम्ही देवांना नमस्कार केलेला आहे. लक्ष्मी माते, माझं काही चुकी झाली असेल तर मला माफ कर. मी अशी साधी भोळी पूजा मांडलेली आहे. तर बघू शकताय अशा प्रकारे मी पूजा मांडलेली आहे. इथे मी सर्व दिवे प्रज्वलित केलेले आहे. तर बघू शकताय इथे आम्ही आरती वगैरे म्हणून घेतलेली आहे. आरती वगैरे घेतली आणि बघू शकताय अशा प्रकारे माझं हे पूजन झालेले आहे.
कुठे जा पड. जा बाहेर.
आज दिवाळीचे लक्ष्मीपूजन.